नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जातीभेदाचं बंधन तोडून पुरोगामी महाराष्ट्र प्रगती करतोय असं म्हटलं जातं. मात्र याच पुरोगामी महाराष्ट्रात आंतरजातीय विवाह केल्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. ही घटना पुण्यातल्या भोरमध्ये घडलेली आहे आणि ऑनर किलिंगचं हे प्रकरण जाणून बुजून दाबण्यात आल्याचा आरोप आता केला जातोय. तरुणाच्या कुटुंबियांनी तसा आरोप केला, त्यामुळे या प्रकरणाच्या विरोधात सामाजिक चळवळीतले लोक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? विक्रम गायकवाड हा अठ्ठावीस वर्षाचा तरुण मूळचा भोर तालुक्यातला होता. तो पुण्यामध्ये एम पी एस सी परीक्षेची तयारी करत होता आणि त्यासोबतच एक मुलगी देखील होती. त्याची ओळख त्या मुलीशी झाली, ती देखील एम पी एस सीची तयारी करत होती. दोघांचंही प्रेम असल्याने या दोघांनी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये घरच्यांच्या परस्पर लग्न केलं होतं. लग्न केल्यानंतरही दोघं एकत्र राहत नव्हते. मात्र दोन फेब्रुवारी रोजी दोघांच्या घरी एक मॅरेज सर्टिफिकेट पोहोचला. त्यावेळी मुलीच्या घरच्यांना ही गोष्ट कळाली. त्यानंतर त्यांनी मुलीवर घटस्फोट घेण्यासाठी दबाव टाकला. मुलगी ऐकत नव्हती, त्यामुळे मुलीचे कुटुंबीय थेट विक्रमच्या गावी पोहोचले. तंटामुक्ती अभियानच्या प्रमुखाला भेटून विक्रमवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. विक्रम आणि स्नेहा दोघेही लग्न मोडायला तयार नव्हते. त्यामुळे मुलीच्या कुटुंबियांनी विक्रमला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती असं त्याचे कुटुंबीय सांगतात. तर स्थानिक पोलिसांना कळवण्यात आलं होतं, मात्र पोलिसांनी ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी विक्रमची हत्या करण्यात आली. पुण्यातील माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ झेंडे यांनी काय म्हणतात ते बघूयात.
जो पोलिसांनी तपास केलेला आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती हा स्वतःहून त्याचा खून करून त्या ठिकाणी हजर झाला. खून झाल्याची वेळ, तो हजर होण्याची वेळ आणि त्याच्यामध्ये मुलगा जो आहे तो भोरमधनं साडेआठ वाजता स्वतःची फोर व्हीलर घेऊन तो महाडच्या दिशेने जाताना दोनच किलोमीटर अंतर चालू गेल्यानंतर त्याचा फोन अनट्रेसेबल होतो आणि नंतर दहा वाजून चाळीस मिनिटांनी पुण्याच्या मार्केटमध्ये सापडतो. हे इथे सापडल्यानंतर या इथे फोन सापडतो, ह्याचा अर्थ काय? तो मुलगा सुशिक्षित आहे, तो मुलगा एम पी एस सीचा स्टुडंट आहे, तो मुलगा बॉडी बिल्डर आहे. त्या मुलाचं त्या सवर्ण मुलीबरोबर लग्न झाल्यानंतर लग्नाच्या घटनेमध्ये त्या मुलीच्या घरी पत्र जातं खात्याचं की ह्यांचं लग्न झालेलं आहे. त्या मुलीचे घरचे येऊन ह्यांच्या गावामध्ये येऊन तंटामुक्ती अध्यक्षाकडे येऊन एक नाही दोन दोन वेळा बैठका घेतात, ह्यांच्या कुटुंबियांना बोलवत नाही. आणि त्याचबरोबर त्या मुलावरती दबाव टाकला जातो, मुलीवर दबाव टाकला जातो की आपलं त्या जातीबरोबर जमत नाहीये म्हणून आपण हे लग्न मोडावं. ती मुलगी नकार देते, ती मुलगी डिवोर्सला नकार देते, हे ऑन रेकॉर्ड आहे. त्याचबरोबर त्या मुलाचा जो भाऊ आहे, ज्यांनी खून केला त्याचा तो मित्र आहे, हे देखील ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्या मुलाचा भाऊ ह्यांनी ज्या मुलाला ज्याचा मर्डर झाला त्याला खून केलेला आहे, त्यांनी मुलांनी घरात सांगितलंय, हे देखील आता आपण ऑन रेकॉर्ड ऐकलं, त्यांच्या आईनी आणि घरच्या कुटुंबाने देखील सांगितलेलं आहे. म्हणजे स्पष्ट होतं की लग्न झालं त्याच्यानंतर ज्या घटना होत गेल्या ती क्रमवारी जर पाहिली आणि ज्यांनी खून केलाय तो रात्री अडीच वाजता येऊन पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर होतो, तर हे सगळं प्लान्ड ब्रुटल मर्डर आहे ऑनर किलिंगचं, असा स्पष्ट या ठिकाणी एक संकेत.
तर हे होते सिद्धार्थ झेंडे. खून करून त्या ठिकाणी तो व्यक्ती हजर झाला आणि हजर होण्याची वेळ आणि त्याच्यामध्ये मुलगा जो आहे तो भोरमधनं साडेआठ वाजता स्वतःची फोर व्हीलर घेऊन महाडच्या दिशेने जाताना दोन किलोमीटर अंतर चालून गेल्यावर त्याचा फोन ॲड्रेसेबल होत नव्हता आणि नंतर दहा वाजून चाळीस मिनिटांनी पुण्याच्या मार्केटमध्ये तो सापडतो. हे इथे सापडल्यानंतर हेच सुशिक्षित तो मुलगा एम पी एस सीचा स्टुडंट आहे, तो मुलगा बॉडी बिल्डर आहे. त्या मुलाचं त्या सुवर्ण मुलीबरोबर लग्न झाल्यानंतर लग्नाच्या घटनेमध्ये त्या मुलीच्या घरी पत्र जातं आणि लग्न झालेलं आहे, त्यामुळे मुलीच्या घरचे येऊन त्याच्या गावामध्ये तंटामुक्ती अध्यक्षाकडे येऊन एक नाही तर दोन दोन वेळा बैठका घेतात, त्याच्या कुटुंबियांना बोलवत नाहीत आणि त्याचबरोबर त्या मुलीवरती देखील दबाव टाकला जातो. मुलीवर दबाव टाकला जातो की आपलं त्या जातीबरोबर जमत नाही म्हणून आपण हे लग्न मोडावं. ही मुलगी नकार देते, ती मुलगी नकार देते हे ऑन रेकॉर्ड आहे. त्याचबरोबर त्या मुलाचा जो भाऊ आहे त्याने खून केला आहे, त्याचा तो मित्र आहे, हे देखील ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्या मुलाचा भाऊ ज्यांनी या मुलाला ज्याचा फोन केलेला आहे त्यांनी मुलाला देखील घरात सांगितलेलं आहे की आता आपलं ऐकलं नाही. त्याच्या आईने देखील त्याच्या घरच्या कुटुंबात स्पष्टपणे सांगितलं की लग्न झालंय, त्यानंतर ज्या घटना होत गेल्या ती क्रमवारी जर आपण पाहिली, ज्यांनी खून केला आहे तो रात्री अडीच वाजता पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर होतो. तर हे सगळं प्लॅन ब्रुटल मर्डर आहे, ऑनर किलिंग आहे असं यावेळेस डॉक्टर यांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे अशा पद्धतीनं ही माहिती सध्या समोर येते. याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.